पंकजा मुंडे यांना केंद्रात मंत्रिपद द्यावे अशी मागणी कार्यकर्त्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकामध्ये बॅनर लावून केली आहे. सदर बॅनर आज शनिवार दिनांक 8 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता लावले आहे. पंकजा मुंडे हे महाराष्ट्राचे मोठे भाजपाचे नेतृत्व आहेत आणि त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद देण्यात यावे आणि भाजपाची बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील ताकद वाढवावी अशी मागणी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बॅनर लावून ही मागणी केली आहे. यावेळी बुऱ्हाणपूर येथील सरपंच गणेश लांडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आज जर विचार केला तर ताईचा 5-6 हजार मतांनी काहीतरी हार झालेला आहे. ही ताईची हार नसून पूर्ण जिल्ह्याची हार आहे. ताईसारखं एक मोठं नेतृत्व आज कमी मताने हारलेलं आहे आणि हा हार नसून हे टेक्निकली हार आहे, मी असं समजतो. आणि ताईला आमची एकच इच्छा आहे, वरिष्ठ जे नेतृत्व आहेत आमचे, ताईला वरिष्ठ नेतृत्वाने एक मंत्रिपद देऊन कुठेतरी आता बळ देण्याची गरज आहे. आणि ताईला जर बळ दिलं तर येणाऱ्या विधानसभा आहे 6 महिन्यावर आणि 6 महिन्यात जर भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवायची असेल तर ताईला मंत्रिपद देणं हे आवश्यक आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर आम्ही माझ्या हिशोबाने मराठवाड्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व जागा इथं म्हणजे आज आम्ही पराभव झालेलो आहे. आणि त्या जर हिशोबाने जर विचार केला, आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी नेता जर असेल कुणी तर पंकजाताई मुंडे आहेत. आणि जर त्यांना जर ताकद दिली तर कुठेतरी आपल्याला एक फायदा होईल ह्याचा विचार वरिष्ठ नेते आमचे करतील.
पंकजा मुंडे यांना पक्षश्रेष्ठी 1001% चान्स देतीलच. राष्ट्रात ओबीसीला बळ देण्याचा प्रयत्न करावं शासना मोदी सरकारने, हीच मोदी सरकारला आमची विनंती.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पंकजा मुंडे यांना केंद्रामध्ये मंत्रिपद द्यावे, वरिष्ठांनी याची दखल घ्यावी अशा आशयाचे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी बॅनर लावून मागणी केली आहे.